नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे झोप. झोप आपल्या बॉडीसाठी खूप महत्त्वाची असते. आपलं संपूर्ण आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी आपण पुरेशी झोप घेणं, 7 ते 8 तास झोप घेणं गरजेचं असतं. पण आजकालच्या धावपळीच्या जीवनात जो आपण स्ट्रेस घेतो त्याच्यामुळं आपली झोप कंप्लीट होत नाही आणि जे आपलं मोबाईलचं स्क्रोलिंग वाढलेलं आहे त्याच्यामुळं आपल्या झोपेमध्ये डिस्टर्ब होतो. तर आज आपण घरगुती उपाय बघणार आहोत जेणेकरून आपण आपली झोप कशी इम्प्रूव्ह होईल. आपल्या बॉडीसाठी झोप का महत्त्वाची आहे? कारण आपण जे दिवसभर काम करून जो थकवा येतो तो आपण रात्रभर आपली बॉडी रिपेअर करत असते आणि रिसेट होत असते. दुसऱ्या दिवशी एनर्जी क्रिएट करण्यासाठी तयार होत असते आपली बॉडी. त्यामुळे आपल्याला झोप कंप्लीट करणं गरजेचं असतं. आपल्या झोपेसाठी मेलाटॉनिन नावाचं जे संप्रेरक असतं ते आपल्या झोपेसाठी खूप गरजेचं असतं. तर आज आपण पाहणार आहोत 5 पदार्थ जे झोपण्यापूर्वी खाल्ल्यानंतर आपली झोप इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत करू शकते. 5 गोष्टी, 5 उपाय पाहणार आहोत. तर पहिला उपाय आहे कोमट दूध आणि जायफळ. जर आपण कोमट दुधामध्ये जायफळ घालून पिलं तर आपली झोप इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत होते. तर काय करायचं, कोमट दुधामध्ये जायफळ घालायचं आणि झोपेच्या आधी अर्धा तास प्यायचं, त्यानंतरच झोपायचं. त्यामुळं आपली झोप इम्प्रूव्ह होते आणि डीप स्लीप आपल्याला मिळते आणि सकाळी जागही लवकर. तर दुसरा उपाय आहे आवळा पावडर प्लस मध. म्हणजे थोड्याशा आवळा पावडरमध्ये थोडासा मध घालून आपण घेऊ शकतो, ज्याच्यामुळं आवळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात आणि त्याच्यामुळं आपली झोप इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत होते. तसेच झोपेच्या आधी आपण अर्धा तास आधी तुळशीचा चहा घेऊ शकतो, जेणेकरून आपला स्ट्रेस लेवल तुळशीमुळे कमी व्हायला मदत होते. पण हा चहा बनवताना याच्यामध्ये साखर घालायची नाही, साखर ॲव्हॉइड करायची आणि झोपेच्या आधी अर्धा तास घेऊ शकतो आपण. जर आपलं रक्ताभिसरण व्यवस्थित होत असेल तर आपल्याला झोप लवकर येते. त्यामुळं झोपण्यापूर्वी खोबरेल तेल किंवा तिळाचं तेल किंवा तूप वापरून पायांना एक 5 मिनटं मसाज केल्यानंतरही आपली झोप इम्प्रूव्ह होते आणि हे करून बघा नक्की. तसेच झोप चांगली लागण्यासाठी आपण सॉफ्ट म्युझिकचाही वापर करू शकतो. 432 हर्ट्समध्ये म्युझिक आपण ऐकल्यानंतर शांत झोप लागते, कारण तेव्हा मेंदू आपला पूर्ण शांत होतो, स्ट्रेस फ्री होतो आणि झोप इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत होते. तर झोपेला डिस्टर्ब करणाऱ्या गोष्टी सहसा टाळल्या पाहिजेत, जसे की मोबाईल स्क्रोलिंग करणे. मोबाईलच्या लाईटमुळे आपले जे बॉडीमध्ये मेलाटॉनिन तयार होत असतं ते तयार होण्यास डिस्टर्बन्स येतो, त्यामुळं झोपेमध्ये डिस्टर्बन्स येतो. त्यामुळं मोबाईल स्क्रोलिंग करणं बंद करा आणि झोपण्यापूर्वी अति साखर खाणं टाळा आणि फ्राईड फूड वगैरे खाणं, ज्याच्यामुळे पित्त वगैरे होईल असं फूड खाणं बंद करा.
जे आपण हे 5 उपाय बघितलेले आहेत त्यातला एखादा उपाय तरी नक्की ट्राय करून बघा आणि तुमची झोप इम्प्रूव्ह करा. गोळ्या वगैरे घेण्याची काहीच गरज नाही, कारण जर तुम्ही हे उपाय करून बघितले तर तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की यातला कोणता उपाय तुम्ही ऑलरेडी करत होतात आणि कोणता उपाय तुम्हाला आवडला आहे तो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.